लोकसभेला जी पराभवाची नामुष्की पदरात पडली त्यामुळं विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि त्या धक्क्यातून सावरण्यासाठी, चर्चेत राहण्यासाठी काही ना काही उद्योग करून आमदार संग्रामदादा थोपटे यांना बदनाम कसं करायचं याचा एक कलमी कार्यक्रम सध्या भोर तालुक्यात दिसतो. त्याचं झालं असं की एकोणीसशे शहाण्णव साली दैनिक सामनाच्या सच्चाई या सदरात रायरेश्वर डोंगरी विकास परिषद आणि लोकनेते माननीय अनंतराव थोपटे साहेबांच्या बद्दल नाहक गैरसमज पसरवणारा लेख प्रसिद्ध झाला. त्यावर विकास परिषदेच्या वतीनं देण्यात आलेल्या उत्तरानंतर सामना वृत्तपत्रानं अक्षरशः गुडघे टेकले. आता निवडणूक जवळ आली म्हणलं की कसला ना कसला विषय निघणार आणि विरोधक त्यावर बोंबा मारत सुटणार. पण आता हा विषय काय भोर मतदारसंघातील जनतेला नवीन नाहीये. वीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव ला रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेची स्थापना झाली आणि खऱ्या अर्थानं डोंगरी भागाच्या विकासाकरता नवी दिशा या परिषदेच्या माध्यमातून मिळाली. रायरेश्वर पठाराचा विकास होतोय हे लक्षात घेऊन भोर संस्थानचे राजे श्रीमंत चिंतामणराव सदाशिवराव पंत सचिव आणि श्रीमती उमादेवी नागनाथ पंत सचिव यांनी बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी जमिनी विना मोबदला शासन मान्यता प्राप्त असलेल्या रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेस बक्षीसपत्रानं दिल्या. अनंतराव थोपटे साहेब हे न्यासचे अध्यक्ष या नात्यानंच रेकॉर्डवर आले असल्यानं धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या प्रॉपर्टी रजिस्टरमध्ये सुद्धा तशीच नोंद आहे. त्यानंतर दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चार रोजी कलेक्टर पुणे जिल्हा यांच्या आदेशानुसार रायरेश्वर डोंगरी विकास परिषद भोर संस्थेची एकशे चार हेक्टर सत्तेचाळीस आर जमीन वहिवाट कुळांना दुरुस्ती आदेशानुसार देण्यात आली. आज परिस्थितीत काही जमीन फक्त शिल्लक आहे. विशेष म्हणजे या विरोधात संस्थेनं वहिवाट कुळांच्या विरुद्ध कोणतीही तक्रार केलेली नाही. आज रोजी लोकनेते अनंतरावजी थोपटे साहेब यांचं नाव घेऊन त्यांची नाहक बदनामी केली जाते. मुळात लोकनेते अनंतरावजी थोपटे साहेबांचा पिंड हा संघर्ष आणि चळवळीतून निर्माण झाला, याचा प्रत्यय वेळोवेळी भोर तालुक्यातील जनतेनं घेतला. आज वय वर्ष त्र्याण्णव्या वर्षी त्यांचं नाव घेऊन संग्रामदादांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न विरोधक करतायत आणि तो प्रयत्न वांझ आहे. पण केवळ आम्ही विरोध करतोय आणि विधानसभेच्या तोंडावर आपल्या वरिष्ठांना खुश करण्याचा हा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न निखालसपणे शूद्र मनोवृत्तीचा आहे.
आजवर लोकनेते अनंतराव थोपटे साहेब आणि आमदार संग्रामदादा थोपटे यांनी कायमच जनहिताचा विचार केला. त्यांच्या या विचारांना प्रमाण मानून भोर विधानसभा मतदारसंघातील जनता एकनिष्ठ राहिली. आजही रायरेश्वरच्या परिसरात जंगम कुळाची जवळपास सत्तर ते ऐंशी कुटुंब वास्तव्यास असून गुण्या गोविंदानं नांदत आहेत. विरोधकांनी फुसलो. निवडणुकीच्या तोंडावर हंगामी समाजसेवक उपोषणाला बसतील की अजून काय करतील हे सांगता येत नाही. पण भोर विधानसभा मतदारसंघातील जनता सुज्ञ. विरोधकांनी आमिष दाखवून उभा केलेला हा उपोषणाचा फड सर्वसामान्य जनता रंगवल्याशिवाय शांत बसणार नाही एवढं मात्र नक्की.